नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आजचा व्हिडिओ आपला फार स्पेशल आहे त्यांच्यासाठी जे महादेवाचे निस्सीम भक्त आहेत. तर बदलापूरमध्ये हे ठिकाण आहे. निसर्गरम्य परिसरात असलेल्या कोंडेश्वर मंदिरात आज आपण जाणार आहोत. घनदाट जंगल, शांत वातावरण, धबधबे आणि महादेवाची शक्ती असलेले हे ठिकाण मन अगदी शांत करून टाकतं. चला तर मग आपण आपल्या या प्रवासाला सुरुवात करूयात. तर कोंडेश्वर हे मंदिर जे आहे ते निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं मंदिर आहे. पुरातन मंदिर आहे फार आणि दगडामध्ये कोरीव काम केलेलं मंदिर आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. Kondeshwar Badlapur स्टेशनपासून जवळपास दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही बदलापूर स्टेशनला उतरलात का तिथून कोंडेश्वरला जाण्यासाठी ऑटोरिक्षा घेऊ शकता किंवा स्वतःची गाडी असेल तर बेस्ट. रस्त्यातून ज्या वेळेला आपण सुरुवात करतो कोंडेश्वरपर्यंत पोहोचण्यासाठी तेव्हा जे निसर्ग सौंदर्य आपल्या दृष्टीस पडतं ना, तो नजारा अफलातून आहे. म्हणजे ते निसर्ग बघत बघत आपण कधी मंदिरापर्यंत जाऊन पोहोचतो आपल्याला समजत सुद्धा नाही. वर्षभर लोक इथं ट्रॅकिंगसाठी येत असतात आणि इतकं सुंदर निसर्ग आहे ना, त्या कारणाने मेडिटेशनसाठी सुद्धा लोक आवर्जून इथे येतात. पक्ष्यांचे छान आवाज, त्याच्यानंतर हे खेडेगाव असल्या कारणाने शहरासारखी धावपळ आपल्याला इथे पाहायला मिळत नाही. शहरासारखा किळबिळाट, प्रदूषण असं कुठल्याही प्रकारचं वातावरण इथे नाहीये. त्या कारणाने आपलं मन अगदी आनंदित होऊन जातं इथं आल्यानंतर. तर खूप सुंदर असं हे ठिकाण आहे, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा या, इथे भेट द्या, तुम्हाला नक्की आवडेल. सुरुवातीचा जो प्रवास आहे तो पूर्णपणे जंगलामधून जातो, म्हणजे चहूबाजूने आपल्याला फक्त आणि फक्त हिरवळ दिसते, झाडी दिसते, घनदाट. रस्त्याने माणसांची वर्दळ अजिबात नसते. चुकून तुम्हाला एखाद दुसरी गाडी किंवा एखाद दुसरी व्यक्ती रस्त्याने चालताना दिसते. म्हणजे इकडे फक्त मंदिरात येणारे लोक आणि आजूबाजूचे जे छोटे छोटे खेडेगाव आहेत किंवा आदिवासी पट्टा आहे तितकीच लोकं तुम्हाला इथे पाहायला मिळतात. तर खूप सुंदर आणि छान वातावरण आहे. गावाकडे आल्याचं फील लगेच आपल्याला येतं, कारण प्रत्येक ठिकाणी तुम्ही जसजसं पुढे जाल तसतसं तुम्हाला एक छोटंसं गाव नक्की नजरेस पडतं. आणि बघा, माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. आमच्या लहानपणी अशा प्रकारचे लाकडं जे आहेत त्याची मोळी बांधून विकायला येणारे लोक असायचे आणि ते मला आज बऱ्याच वर्षांनी इथे पाहायला मिळालेलं आहे. जंगल खूप मोठं असल्या कारणाने इथली लोकं जी आहेत ती जळणासाठी अशा प्रकारे लाकडं आणत असतात. पुढे मी एका महिलेशी बोलली तेव्हा तिने मला हे सांगितलं. चला तर आपण आता पुढे तिला भेटूयात. मंदिर कोणा कुठल्या बाजूला आहे बाय?
थांबा, आधी उतरू द्या ना.
हा उतर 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 उतर. हे बारा विकायला का तुम्हाला घरीच?
घरी तिकडूनच आहे खालच्या.
हा का? हा खालच्या बाजूने आहे ना?
धन्यवाद. तर आम्हाला दोन रस्ते दिसले, आम्ही कन्फ्यूज होतो म्हणून त्या महिलेला आम्ही विचारलं आणि आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. चहूबाजूने नजर फिरवली तर फक्त आणि फक्त हिरवीगार झाडं आपल्याला दिसत होती. त्या कारणाने एक छानपैकी गारवा होता आणि लाल माती. जर तुम्ही ह्या प्रवासाला कधी निघालात तर शक्यतो पावसाळ्यामध्ये जा, कारण त्यावेळेला धबधबेसुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू असतात. आता आम्ही गेलो होतो तर आता आपल्याला तितकंसं पाणी तिथे दिसत नाही, पण तलाव आणि कोंडेश्वरचं मंदिर पाहण्यासारखं आहे. नुसतं देवदर्शन नाही तर पिकनिक स्पॉटसुद्धा आहे. आता जे मी तुम्हाला हे ठिकाण दाखवलं ते तेच आहे. पुढे मी तुम्हाला आणखीन डिटेलमध्ये दाखवणार आहे, पण आता सध्या आपण मंदिरामध्ये जातोय, त्यामुळे आपण थोडी फुलं घेऊयात. बघा, इथे तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करता येणार नाही, त्यामुळे थोडीशी कॅश जवळ ठेवा. फुलं घेताना ती महिला मला म्हणाली की तुम्ही मंदिरातून आल्यावर पैसे द्या, पण मी आधी पैसे पे केले आणि नंतरच ते फुलांचं ताट घेतलं आणि मग आम्ही मंदिरामध्ये जायला निघालो. हा एक छोटासा मी आता तुम्हाला वॉटरफॉल दाखवला. पावसाळ्यामध्ये तो तुडुंब पाण्याने भरलेला असतो. चला आता आपण मंदिराच्या आत जाऊयात. आजूबाजूचं मी निसर्ग सौंदर्य थोडंसं तुम्हाला दाखवते. बघा किती म्हणजे झाडी आहे इथे, म्हणजे इथलं वातावरण किती छान असतं. थोड्याशा काकड्या आणि गावठी भाजी इथे विकायला बायका बसलेल्या होत्या. चला तर मग आता मंदिरामध्ये आपण प्रवेश करूयात. आणखीन एक सांगायचं राहिलं की गाड्या लावण्यासाठी बाहेर जागा आहे मोकळी, म्हणजे तुम्ही कुठलीही गाडी तिथे घेऊन गेलात वाहन तर ते तुम्ही तिथे लावू शकता. तर बसण्याची व्यवस्थासुद्धा आहे मंदिराच्या बाहेर, पण पावसाळ्यामध्ये मात्र भरपूर पाणी इथे भरून जातं. आता सध्या पाण्याचं प्रमाण अगदी कमी आहे, फक्त तलाव आपण तिथे पाहू शकतो, तो पाण्याने भरलेला आहे. आपण आता शंकराचं दर्शन करूयात. चला आत मंदिरात.
नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकर.
खूप प्राचीन मंदिर आहे हे शिवाचं आणि दगडामध्ये कोरलेलं आहे. स्वयंभू शंकर आहे असं म्हटलं जातं. आणि बघा आपल्याला मंदिरामध्ये आणखीन बऱ्याच देवदेवतांचं दर्शनसुद्धा होतं. त्या सर्वांचं दर्शन घेऊनच आपण शिवाच्या दर्शनाला जातो. खूप छान आणि शांत वातावरण आहे इथलं, मनमोहक वातावरण आहे. अगदी तिथे गेल्यानंतर पुन्हा परत येऊ नये असं वाटतं, इतकं सुंदर वातावरण आहे. आणि एकदा तुम्ही गेलात तर नक्कीच दरवर्षी देवाच्या दर्शनाला आणि पिकनिक करण्यासाठी तुम्ही कोंडेश्वरला जाणारच, इतकं ते वातावरण आपल्याला तिकडे खेचून घेतं. मंदिराच्या आतून आणि बाहेरून सुद्धा बघा आपल्याला हे छोटेसे दोन मंदिर दिसतात.
तर गणपतीचं आणि कालिका मातेचं मंदिर आहे असं म्हटलं जातं आणि तिथूनच हा मोठा वॉटरफॉल पावसाळ्यामध्ये सुरू असतो, जिथे लोक पिकनिक करण्यासाठी जातात. मी थोडंसं तुम्हाला मंदिराच्या बाहेरचं दृश्य दाखवतीये. तर बघा, आजचा व्हिडिओ आवडत असेल तर पटकन एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुरातन वास्तू, दगडी रचना आणि इथली निर्मळ ऊर्जा सगळं काही अगदी आपलं मन मोहावून टाकतं. येथील धबधबा आणि तलाव हा तर सगळ्यांचा फेवरेट स्पॉट आहे. पावसाळ्यात तर हे ठिकाण एखाद्या स्वर्गाप्रमाणे भासतं. जंगलातून वाहणारे पाणी, पक्ष्यांचे आवाज या व्यतिरिक्त इथे तुम्हाला कुठलाही वे वेगळा आवाज असा ऐकू येणार नाही, कानावर पडणारच नाही. निसर्गाची खरी थेरपी आपल्याला इथेच अनुभवायला मिळते. मंदिराच्या बाजूला बरंच छान लँडस्केप आहेत. फोटोग्राफी करायचं असेल, मेडिटेशन करायचं असेल किंवा शांत बसून जर तुम्हाला वेळ घालवायचा असेल तर ही जागा अगदी परफेक्ट आहे. भक्तांची श्रद्धा आणि महादेवाचा आशीर्वाद या जागेला एक प्रकारचा खास आध्यात्मिक स्पर्श देतो. लोकांच्या मते इथे अनेक आध्यात्मिक अनुभव लोकांना मिळालेले आहेत. काही लोक तर मेडिटेशनसाठी, काही ट्रेकिंगसाठी तर काही फोटोग्राफीसाठी इथे येत असतात. प्रत्येक व्यक्तीचं इथे येण्याचं कारण वेगवेगळं असू शकतं, पण समाधान मात्र सगळ्यांना एकसारखंच मिळतं. मी तुम्हाला म्हणाले की पिकनिक स्पॉटसुद्धा याला आपण म्हणू शकतो. तर बघा, इथे हा जो परिसर आहे तलावाचा, त्याच्या बाजूला झाडी आहे आणि बसण्यासाठी जागासुद्धा आहे. तर बरेच लोक इथे खाण्यासाठी वगैरे घेऊन येतात आणि छानपैकी पिकनिक करतात. निसर्ग अप्रतिम असल्या कारणाने फोटोसुद्धा खूपच सुंदर येतात. तर बघा, अशा प्रकारची मजासुद्धा तुम्ही इथे येऊन करू शकता. सर्वच वयाच्या लोकांसाठी हा स्पॉट खूपच छान आहे, कारण वयोवृद्ध लोकांना देवदर्शन करायचं असेल आणि लहान मुलांना पिकनिक करायची असेल तर नक्की ह्या ठिकाणाला भेट द्या. खूप छान आणि सुंदर वातावरण आहे इथलं. आणि जर तुम्ही फक्त ट्रॅकिंगसाठी इथे येणार असाल तर पाणी आपल्यासोबत ठेवा, शूज वापरा आणि निसर्ग स्वच्छ ठेवायला मात्र विसरू नका, कारण इथल्या सौंदर्याला जर आपण हानी पोहोचवली, प्लास्टिक वगैरे इथे टाकलं तर मात्र हा स्पॉटसुद्धा खराब होऊ शकतो इतर स्पॉटप्रमाणे. त्यामुळे इथे वातावरण स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आता थांबते इथे, भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.